नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं लेक्चरमध्ये स्वागत आहे. याआधी आपण जे काही लेक्चर टाकलेलं होतं त्याचा आवाज जो आहे तो व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे आपण परत या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये राज्यघटनेचे अति महत्त्वाचे पाचशे प्रश्न आणि त्याचे उत्तर आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. ही सिरीज आपली सुरू आहे, त्यामधलं हे आपलं तिसरं लेक्चर आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांचा आपण काय करणार आहोत तर अभ्यास करणार आहोत. बघा, एकशे एकावा प्रश्न काय आहे ते आपण पाहूयात, कारण की याआधी जे काही आपले लेक्चर झाले आहेत त्या लेक्चरमध्ये आपण शंभर महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि आता आपण पुढचा भाग जो आहे तो कव्हर करणार आहोत. बघा काय म्हटलेलं आहे पहिला प्रश्न, भारतातील संसदीय शासन प्रणाली, ठीक आहे, भारतातील जी काही संसदीय शासन प्रणाली आणि एकल नागरिकत्वाची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहे? एकल नागरिकत्व म्हणजेच काय तर एकेरी नागरिकत्व. यस, एकेरी नागरिकत्वाची जी काही तरतूद आहे ती आपण कोणत्या देशातून घेतलेली आहे? ब्रिटनकडून घेतलेली आहे. लक्षात घ्या, कशाकडून? ब्रिटन या देशाकडून आपण ही तरतूद घेतलेली आहे, ही बाब लक्षात घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कायदा बनवण्याची प्रक्रिया कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आलेली आहे? कशाची प्रक्रिया? कायदे बनवण्याची प्रक्रिया किंवा पद्धत. यस, लक्षात घ्यायचंय. देश कोणता आहे? पुन्हा ब्रिटन आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, राज्य धोरणाची मार्गदर्शन मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशातून घेण्यात आलेली आहेत? तर आयर्लंड हा जो काही देश आहे किंवा आयरिश हा जो काही देश आहे या देशाकडून आपण काय घेतलेला आहे तर राज्य धोरणाची काही मार्गदर्शक तत्वे आहेत ती आपण या देशाच्या राज्यघटनेतून त्या ठिकाणी घेतलेली आहे. बघा, घटना बनवत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास वेगवेगळ्या सा साठ पेक्षा जास्त देशांच्या घटनांचा अभ्यास करून या ठिकाणी काय केलेलं आहे, भारताची राज्यघटना बनवलेली आहे. त्या देशामधल्या ज्या काही चुका त्यांनी केल्या त्या चुका टाळून इथं काय केलेली आहे, आपली घटना जी आहे या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. यस, तर या बाबी लक्षात घ्या. वेगवेगळ्या घटनेतल्या ज्या ज्या चांगल्या बाबी आहेत त्या त्या आपण काय केलेल्या आहेत तर स्वीकारलेल्या आहेत, त्यामुळे या आपल्या तरतुदी ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. पुढे जाऊयात, केंद्र आणि राज्य यांच्यातील संबंध आणि अधिकारांचं वितरण कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेला आहे? तर ऑस्ट्रेलिया हा देश तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. केंद्र आणि राज्य यांच्यातील संबंध आणि अधिकाराचं वितरणच्या बाबतीत जी काही तरतूद आहे ती आपण ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेतून स्वीकारलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, भारतीय राज्यघटनेतील प्रस्तावनेची भाषा, ठीक आहे, प्रस्तावनेची भाषा आणि समवर्ती सूची याची तरतूद कोणत्या देशाच्या घटनेतून घेतलेली आहे? तर ऑस्ट्रेलिया आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता काय म्हटलेलं आहे, प्रस्तावना म्हटलंय का? प्रस्तावना जर म्हटलं तर अमेरिका आहे, लक्षात घ्या. प्रस्तावनेची भाषा म्हटलंय, काय म्हटलेलं आहे, प्रस्तावनेची भाषा, त्यामुळं आन्सर काय असेल, ऑस्ट्रेलिया. त्याचप्रमाणे आपण बघितलं की समवर्ती सूची जी आहे ती सुद्धा कुठून घेतली आपण, ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे, लक्षात घ्या. एक प्रश्न आहे तुमच्यासाठी, संयुक्त बैठक, ठीक आहे, कलम एकशे आठ संयुक्त बैठक जी आहे ही तरतूद आपण कोणत्या देशातून घेतली, कोणत्या देशाच्या घटनेतून घेतली, तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचंय, सर्वांनी सांगा, लक्षात घ्या. ठीक आहे, सर्वांनी आन्सर करायचा आहे. पुढे चला, आणीबाणीच्या वेळी राष्ट्रपतींना आणीबाणीच्या तरतुदी आणि मूलभूत अधिकारांशी संबंधित अधिकार कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आहेत? बघा, आणीबाणीच्या वेळी राष्ट्रपतींना आणीबाणीच्या तरतुदी आणि मूलभूत अधिकाराशी संबंधित अधिकार कोणत्या देशाकडून? जर्मनी. ठीक आहे, बघा इकडे काय, आणीबाणी आणि मूलभूत जे काही अधिकार आहेत हा संबंध आला की लक्षात घ्यायचं जर्मनी. ठीक आहे, तर ही बाब लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, पुढे बघा, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य आणि पंचवार्षिक योजनेची तरतूद कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? तर आन्सर काय असेल? रशिया. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य आणि पंचवार्षिक योजना आपण कोणत्या देशाच्या घटनेतून घेतलेली आहे? रशियाच्या घटनेतून घेतलेली आहे. पंचवार्षिक पद्धती म्हटलं की तुम्हाला रशिया आठवला पाहिजे. यस, आणि मूलभूत कर्तव्य सुद्धा रशिया आहे. ओके, पुढचा बघा एकशे आठावा प्रश्न काय आहे? संघराज्य व्यवस्था आणि जे काही शेष अधिकार आहेत, ठीक आहे, शेष अधिकार केंद्राकडे असण्याची ही तरतूद कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आलेली आहे? बघा, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. संघराज्य व्यवस्था आणि शेष अधिकार कोणाकडे? केंद्राकडे. ही तरतूद आपण कोणत्या देशाच्या घटनेतून घेतलेली आहे? कॅनडा हा देश लक्षात घ्यायचा. ठीक आहे, कॅनडा हा देश. त्यानंतर पुढचा सुद्धा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्यघटनेतील घटना दुरुस्ती, काय म्हटलं आपल्याला? घटना दुरुस्ती प्रक्रियेची तरतूद कोणत्या देशातून घेण्यात आलेली आहे? तर देश कोणता आहे? आफ्रिका. ठीक आहे, कोणता? दक्षिण आफ्रिका हा देश तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. इथून आपण काय घेतलेला आहे? घटना दुरुस्तीची जी काही प्रक्रिया आहे तिची तरतुदी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी स्वीकारल्यात. इकडे बराचदा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलाय, त्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट हा प्रश्न आपल्याला सांगता येईल. नेक्स्ट बघा काय आहे, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे दिल्लीला राष्ट्रीय राजधानी प्रदेशाचा दर्जा मिळालाय? कशाचा दर्जा? राष्ट्रीय राजधानी प्रदेशाचा दर्जा. मग कोणती घटना दुरुस्ती आहे? एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती आहे एकोणीसशे एक्क्याण्णव नुसार. इथं काय झालेलं आहे तर दिल्लीला राष्ट्रीय राजधानी क्षेत्राचा जो काही दर्जा आहे तो प्राप्त झालाय. एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्क्याण्णव लक्षात घ्यायचे. पुढे जाऊयात, कोणत्या अनुसूचीमध्ये केंद्र, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे उल्लेख आहेत? तर काय असेल आन्सर? पहिली अनुसूची आहे. या पहिल्या अनुसूचीमध्ये आपल्याला केंद्र, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचा उल्लेख जो आहे तो पाहायला मिळतो. यस, पुढे बघा, भारतातील विविध उच्च अधिकाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि निवृत्ती वेतन कोणत्या अनुसूचीमध्ये समावेश करण्यात आले किंवा नमूद करण्यात आलेला आहे? तर दुसरी अनुसूची आहे, लक्षात घ्या. कोणती? दुसरी अनुसूची. पहिल्या अनुसूचीमध्ये काय आहे?
तर राज केंद्र असेल, राज्य असेल किंवा केंद्रशासित प्रदेशांचा उल्लेख पहिल्या अनुसूचीमध्ये आहे. दुसऱ्या अनुसूचीमध्ये काय आहे? तर वेतन, भत्ते किंवा निवृत्ती वेतन याच्याशी संबंधित तरतुदी तिथं नमूद करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर बघा, विविध अधिकाऱ्यांच्या जसं की मंत्री असतील, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, यांची शपथ घेण्याचा उल्लेख कुठे आहे? बघा, राष्ट्रपतीच्या शप शपथेची तरतूद असेल, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाशी संबंधित शपथेची तरतूद असेल, हे कुठं पाहायला मिळते आपल्याला? तिसऱ्या अनुसूचीमध्ये. ठीक आहे, तर महत्वाचे आहेत एक दोन तीन या ज्या काही अनुसूची आहेत ह्या अनुसूच्या अत्यंत महत्वाच्या आहेत. याच्यावर वारंवार परीक्षेला तुम्हाला प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यासाठी लक्षात घ्यायचं आहे की शपथ जी आहे ती कोणत्या अनुसूचीमध्ये आहे? तिसऱ्या अनुसूचीमध्ये आहे. बघा, केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची हे कोणत्या यादीमध्ये सॉरी कशामध्ये नमूद करण्यात आलेला आहे किंवा काय याच्यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे? बघा, केंद्र सूची आपण म्हणतो, राज्य सूची म्हणतो, समवर्ती सूची म्हणतो, मात्र यामध्ये काय आहे तर विषयांची विभागणी केलेली आहे. काय केलेलं आहे? केंद्र आणि राज्य यांच्यातील अधिकारांची विभागणी केलेली आहे, विभाजन केलेलं आहे की कोण कोणाला कोणते अधिकार प्राप्त आहेत, जसं की जंगल विषयक अधिकार, पोलीस विषयक अधिकार, शिक्षण विषयक अधिकार, जे काही वेगवेगळे जे काही हे बाबी आहेत हे काय करण्यात आले आहेत, राज्य आणि केंद्र यांना वाटून देण्यात आलेले आहेत, विभाजून देण्यात आलेले आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची कोणत्या अनुसूचीमध्ये येतात? तर सातव्या अनुसूचीमध्ये आपल्याला याची तरतूद जी आहे ती पाहायला मिळते. केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची कोणत्या अनुसूचीत येतात? सातव्या अनुसूचीमध्ये येतात, लक्षात घ्यायचं आहे. यस, त्यानंतर पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न काय आहे बघा, आठव्या अनुसूचीमध्ये नेमकं काय आहे? कोणत्या आठव्या अनुसूचीमध्ये? तर भारतातील बावीस भाषा ज्या आहेत त्या बावीस भाषांचा समावेश कोणत्या आठव्या अनुसूचीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता ही बाब लक्षात घ्यायचा आहे की ज्यावेळेस घटना अंमलात आली त्यावेळेस किती भाषा होत्या? चौदा भाषा होत्या. कालांतराने भाषांची संख्या जी आहे ती किती आहे आता? बावीस आहे. मग काय करण्यात आलं होतं? घटना दुरुस्त्या करण्यात आल्या होत्या आणि त्या घटना दुरुस्तीनंतर इकडे वेगळ्या ज्या काही भाषा आहेत किंवा नवीन भाषा ज्या आहेत ते या आठव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. सुरुवातीला किती होते अनुसूची? आठ होत्या. कालांतराने त्याच्यामध्ये सुद्धा भर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, आठव्या अनुसूचीमध्ये काय आहेत? बावीस भारतीय भाषांचा समावेश आहे. त्यानंतर बघा, कोणत्या शेड्यूल अंतर्गत पक्षांतर संबंधीच्या तरतुदी दिलेल्या आहेत? बघा, पक्षांतर बंदीचा काही कायदा वगैरे आहे किंवा पक्षांतर बंदीविषयी जे काही तरतुदी आहेत, कोणती अनुसूची आहे? दहावी अनुसूची आहे, लक्षात घ्या. कितवी आहे? दहाव्या अनुसूचीमध्ये पक्षांतराशी संबंधितच्या तरतुदी दिलेल्या आहेत. यस, महत्वाचा प्रश्न आहे. अगेन हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे आणि हा जो काही आता आपण अभ्यासलाय तो सुद्धा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. इकडे तुम्हाला हमखास याआधी सुद्धा प्रश्न परीक्षांमध्ये दिसलेले असतील. ओके, पुढे चला, संविधानात दहावी अनुसूची कधी समाविष्ट करण्यात आली? आधी घटनेमध्ये होती का घटना अंमलात घटना अंमलात आली तेव्हा? नाही. कालांतराने काय झालेलं आहे तर दहावी अनुसूची घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली होती. मग कोणत्या घटना दुरुस्तीने, प्रश्न असा सुद्धा विचारला जातो, त्यामुळे लक्षात घ्या बावन्नावी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी नुसार घटनेमध्ये दहावी अनुसूची जी आहे ती समाविष्ट करण्यात आली होती. आणि या दहाव्या अनुसूचीमध्ये काय आहे तर पक्षांतराशी संबंधितच्या तरतुदी दिलेल्या आहेत. क्लिअर आहे? पुढे चला, पंचायती राजशी संबंधित तरतुदी कोणत्या अनुसूचीमध्ये येतात म्हटलेलं आहे? कशाशी संबंधित? पंचायत राज संबंधीच्या. हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याचदा परीक्षांमध्ये आपल्याला विचारलेला आहे. बघा, अकरावी अनुसूची आहे, कितवी? अकरावी अनुसूची. पंचायत राजशी संबंधित तरतुदी ज्या आहेत त्या आपल्याला कशामध्ये पाहायला मिळतात तर या अकराव्या अनुसूचीमध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर एकशे विसावा प्रश्न आहे बघा, अकरावी अनुसूची कोणत्या घटना दुरुस्तीने घटनेत समाविष्ट करण्यात आलेली आहे? यस, मग कोणती घटना दुरुस्ती आहे? त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आहे एकोणीसशे त्र्याण्णव सालची. आणि या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे त्र्याण्णव नुसार अकरावी अनुसूची काय करण्यात आलेली आहे? घटनेमध्ये समावेश करण्यात आलेली आहे. आणि त्या अकरावी अनुसूची कशाशी संबंधित आहे? पंचायत राजशी संबंधित आहे. यस, क्लिअर आहे. पुढे चला, पंचायत राज व्यवस्थेत किती विषयांचा उल्लेख आहे? या पंचायत राज व्यवस्थेमध्ये किती विषयांचा उल्लेख आहे? तर एकोणतीस विषयांचा काय आहे तर उल्लेख आहे, लक्षात घ्या. क्लिअर आहे? पुढे चला, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हणतात? तर आन्सर काय असेल? लॉर्ड रिपन. बऱ्याचदा प्रश्न तुम्हाला इकडे विचारण्यात आलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोण आहे? तर लॉर्ड रिपन आपल्याला या ठिकाणी सांगता येतो आणि याच्यावर सुद्धा आपल्याला खूपदा प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहेत. पुढे चला, स्वतंत्र भारतात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली म्हटले आपल्याला? तर आन्सर काय आहे? दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ ला इथं काय झालेलं आहे तर भारतामध्ये पंचायत राज व्यवस्थेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मग आता कोणत्या ठिकाणाहून झालेली होती? तर राजस्थान या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे पंचायत राज व्यवस्थेला जर आपण बघितलं तिथून सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, तर पंचायत राज व्यवस्था कधी? दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ. त्यानंतर एकशे पंचवीसावा प्रश्न आहे, भारतात कोणत्या पंतप्रधानाने भारतात पंचायत राज व्यवस्था सुरू केली होती? तर आन्सर काय असेल? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वतंत्र भारतामध्ये पंचायत राज व्यवस्था जी आहे ती इथं सुरू केलेली आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, पहिला प्रश्न सुद्धा महत्त्वाचा होता की स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणाला म्हटलं जातं? रिपनला म्हटलं जातं. त्याचप्रमाणे पंचायत राज व्यवस्था कधी? दोन ऑक्टोबरला, लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणसाठ. आणि भारतात कोणत्या पंतप्रधानाने पंचायत राज व्यवस्था जी आहे ती सुरू केली होती? तर पंडित जवाहरलाल नेहरू याचा आन्सर असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पंचायत राज व्यवस्था सर्वप्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली? यस, आताच आपण पाहत होतो हे की राजस्थान हे राज्य आहे. राजस्थानमधल्या नागौर या गावापासून या ठिकाणी काय झालेलं आहे तर पंचायत राज व्यवस्थेला सुरुवात झालेली आहे. यस, तर हा प्रश्न सुद्धा तुम्हाला याआधी बऱ्याचदा परीक्षेमध्ये तुम्हाला पाहायला मिळालेला असेल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, पंचायत राज व्यवस्थेचे त्रिस्तरीय संरचनेची तरतूद कोणत्या समितीच्या शिफारशीच्या आधारे करण्यात आली होती? आता आपल्याला पंचायत राजमध्ये तीन स्तर पाहायला मिळतात, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. ठीक आहे, हे काय आहेत? पंचायत राजचे तीन स्तर आहेत. मग हे त्रिस्तरीय पंचायत असावी किंवा रचना असावी असं कोणी म्हटलं होतं, कोणत्या समितीने शिफारस केली होती? तर ती समिती महत्वाची आहे, बलवंतराय मेहता समिती आहे. कधीची आहे? एकोणीसशे सत्तावन्न मध्ये याची स्थापना झाली होती आणि या समितीनं पंचायत राज व्यवस्थेच्या त्रिस्तरीय संरचनेची काय केली होती? शिफारस केली होती. त्यानुसार हे इथं लागू करण्यात आलेले आहेत. बघा, पंचायत राज व्यवस्थेशी संबंधित खूप साऱ्या समित्या आहेत, त्या सुद्धा तुम्हाला याच्यामधून कव्हर होऊन जाणार आहेत. त्यासाठी आपले लेक्चर शेवटपर्यंत बघायचे आहेत. सध्या कोणत्या राज्यात पंचायती राज व्यवस्था लागू नाही म्हटलंय? बघा, असे काही राज्य आहेत ज्या राज्यामध्ये पंचायत राज व्यवस्था नाही. मग कोणती राज्य आहेत? तर लक्षात घ्या, नागालँड, मेघालय आणि मिझोरम या राज्यामध्ये पंचायत राज व्यवस्था लागू नाही. यस, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाईल हा, की कोणत्या राज्यामध्ये पंचायत राज व्यवस्था लागू नाही, तर नागालँड आहे, मेघालय आहे आणि मिझोरम आहे या भागामध्ये ही पंचायत राज व्यवस्था लागू नाही. ओके, क्लिअर आहे. बघा, पंचायत राज व्यवस्था सर्वप्रथम कोणत्या राज्यात? तर राजस्थानमध्ये. त्रिस्तरीय संरचनेची तरतूद कोणी केली होती? बलवंतराय मेहता यांनी. आणि पंचायत राज व्यवस्था कोण्या ठिकाणी लागू नाही? नागालँड, मेघालय आणि मिझोराम या ठिकाणी लागू नये. पुढे जाऊयात, पंचायत राज व्यवस्थेचे तीन स्तर कोणते आहेत? आत्ताच आपण बघितलं होतं, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. हे काय आहेत? त्रिस्तरीय जी काही व्यवस्था आहे ती आपल्याला ठिकाणी पाहायला मिळते. ओके, पुढे चला, शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी कोणत्या अनुसूचीमध्ये नगरपालिकांसाठी तरतूद करण्यात आलेली आहे? ग्रामीण भागासाठी आपण बघितलेलं आहे, यस. शहरी भागांसाठी जर आपण बघितलं तर बारावी अनुसूची आहे. ठीक आहे, नगरपालिका वगैरे ज्या आहेत, महानगरपालिका, त्यांच्याविषयी जी काही तरतुदी आहेत त्या कशात आहेत? बाराव्या अनुसूचीमध्ये आहेत. मग घटनेमध्ये बारावी अनुसूची कधी समावेश करण्यात आली, प्रश्न विचारला जाईल तुम्हाला. बघा, प्रश्न काय आहे पुढचा, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार बारावी अनुसूची भारतीय राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आली? तर आन्सर काय असेल? चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे त्र्याण्णव नुसार घटनेमध्ये बारावी अनुसूची जी आहे ती काय करण्यात आली होती? समावेश करण्यात आली होती. आणि ही बारावी अनुसूची कशाशी संबंधित आहे? तर नगरपालिकांशी संबंधित ज्या काही तरतुदी आहेत त्या आपल्याला याच्यात पाहायला मिळतात.
नेक्स्ट क्वेश्चन बघा, बाराव्या अनुसूचीमध्ये नगरपालिकांशी संबंधित किती विषय आहेत? तर अठरा विषय आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. किती विषय आहेत? अठरा विषय आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. नेक्स्ट क्वेश्चन बघा, ठीक आहे, किती विषय होते? अठरा विषय होते. सध्या केंद्रीय यादीमध्ये किती विषय आहेत? तर नव्याण्णव विषय आहेत. म्हणजेच काय, केंद्र सूची जी आहे, ठीक आहे, केंद्र सूची जी आहे या केंद्र सूचीमध्ये किती विषय आहेत? तर नव्याण्णव विषय आहेत. नव्याण्णव का आहेत? बघा, ज्यावेळेस जीएसटी होतं, ठीक आहे, जीएसटी नव्हतं तोपर्यंत काय, तर इथं शंभर होते, मात्र जीएसटी नंतर विषय किती आहेत? नव्याण्णव आहेत, लक्षात घ्यायचे. ठीक आहे, किती आहेत? नव्याण्णव आहेत केंद्र सूचीमध्ये. राज्य सूचीमध्ये किती विषय आहेत? तर एकसष्ट विषय आहेत, लक्षात घ्या सध्या. ठीक आहे, केंद्रामध्ये नव्याण्णव, राज्यामध्ये एकसष्ट विषय आहेत, लक्षात घ्यायचा आहे. आणि जी काही समवर्ती सूची आहे या समवर्ती सूचीमध्ये सध्या किती विषय आहेत? बावन्न विषयांचा समावेश आपल्याला या सूचीमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतो. यस, लक्षात घ्या, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूचीमधले हे विषय अत्यंत महत्वाचे आहेत. सेंट्रलमध्ये किती आहेत? नव्याण्णव आहेत जीएसटी नंतर. स्टेटमध्ये किती आहेत? एकसष्ट आहेत. आणि जी काही समवर्ती सूची आहे त्या समवर्ती सूचीमध्ये किती आहेत? तर बावन्न विषय आपल्याला ठिकाणी सांगता येतात. पुढे बघा काय प्रश्न आहे, केंद्र आणि राज्य दोन्ही सरकारे कोणत्या यादीत दिलेल्या विषयांवर कायदे करू शकतात? तर समवर्ती सूचीमधल्या कायद्या जे काही दिलेले विषय आहेत त्यावर राज्य सुद्धा कायदा करू शकते आणि काय करू शकते या ठिकाणी केंद्र सुद्धा कायदा करू शकते. मात्र जे काही केंद्र सूचीतले विषय आहेत त्या केंद्र सूचीतल्या विषयावर फक्त आणि फक्त केंद्रच काय करू शकते तर कायदे करू शकते, राज्याला ते अधिकार नाहीत. ओके, ह्या बाबी लक्षात घ्यायच्या. ठीक आहे, पुढे बघा, अनुसूचित जाती जमातींचे प्रशासन आणि नियंत्रण काय म्हटलेलं आहे? अनुसूचित जाती जमातीचे प्रशासन आणि नियंत्रण याबाबत कोणत्या अनुसूचीत उल्लेख आहे? तर ती अनुसूची आहे पाचवी अनुसूचीमध्ये आपल्याला अनुसूचित जाती जमातींविषयी त्या ठिकाणी आपल्याला उल्लेख किंवा तरतुदी ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. यानंतर पुढे जाऊयात. बघा, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम या राज्यांच्या आदिवासी भागातील प्रशासनाचा तपशील कोणत्या अनुसूचीत आहे? आत्ताच आपण बघितलं की पाचवी अनुसूची आहे. ठीक आहे, कितवी? पाचवी अनुसूची, ज्या भागामध्ये काय आहेत अनुसूचित जाती जमातींचे प्रशासन आणि नियंत्रणाच्या बाबतीत तरतुदी पाचव्या अनुसूचीत आहेत. मग आता इकडे जर आपण बघितलं आदिवासी भाग कोणता आहे? आसाम आहे, मेघालय आहे, त्रिपुरा आहे, मिझोराम आहे. या आदिवासी भागातील प्रशासनाचा तपशील पाचव्या अनुसूचीमध्ये आहे. ओके, बघा आदिवासी किंवा अनुसूचित जाती जमातीशी संबंधित प्रश्न आला की कोणत्या अनुसूचीमध्ये आहे तर पाचवी अनुसूची तुम्हाला लक्षात घ्यायची आहे.
राज्यघटना लागू झाली तेव्हा आठव्या अनुसूचीमध्ये किती भाषांचा समावेश होता? मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. बऱ्याचदा तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा आलेला असेल की ज्यावेळेस घटनेचा अंमल झाला त्यावेळेस किती भाषा होत्या? चौदा भाषा होत्या आणि सध्या किती आहेत? बावीस भाषा आहेत. ओके, बघा घटनेचा अंमल झाला त्यावेळेस चौदा भाषा होत्या आणि सध्या किती? बावीस भाषा आहेत. मग आता यासाठी काय करण्यात आल्या होत्या? घटना दुरुस्त्या करण्यात आल्या होत्या. मग कोणत्या घटना दुरुस्तीने कोणती भाषा ऍड करण्यात आली हे सुद्धा आपण पाहणार आहोत. बघा, आठवी जी काही अनुसूची आहे, आठव्या अनुसूचीमध्ये सिंधी भाषा कोणत्या दुरुस्तीनुसार समाविष्ट करण्यात आलेली आहे? तर एकविसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे सदुसष्ट नुसार या आठव्या अनुसूचीमध्ये सिंधी भाषेचा काय करण्यात आलेला आहे? समाविष्ट करण्यात आलेला आहे. झाल्या किती? पंधरा भाषा आता. ठीक आहे, कधी? एकोणीसशे सदुसष्ट मध्ये सिंधी भाषा समावेश आठव्या अनुसूचीमध्ये करण्यात आलेला होता. एकविसावी घटना दुरुस्ती त्यासाठी करण्यात आली होती. पुढे चला, पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार कोंकणी, मणिपुरी आणि नेपाळी या भाषा आठव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत? मग त्यासाठी एकाहत्तरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव नुसार राज्यघटनेमध्ये कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी या भाषा आठव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे. बघा, युपीएससी ने सुद्धा हा प्रश्न विचारलेला होता. ठीक आहे, प्रश्नांचं महत्त्व समजून घ्यायचं आहे. जोपर्यंत प्रश्न तो परीक्षेमध्ये येत नाही तोपर्यंत आपण सिरियस होत नाही किंवा त्याचं महत्त्व आपल्याला कळत नाही. त्यासाठी प्रत्येक प्रश्न जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या परीक्षेचा पॅटर्नच मुळात काय आहे? एमसीक्यू आहे. त्यामुळे दैनंदिन तुम्ही काय तर जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत ते सोडवले पाहिजेत किंवा अशा माध्यमातून प्रॅक्टिस तरी त्या ठिकाणी केली पाहिजे. सध्या नवव्या अनुसूचीमध्ये किती कायदे आहेत? तर दोनशे चौऱ्याऐंशी आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. कोणत्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेत नववी अनुसूची समावेश करण्यात आलेली आहे? हा प्रश्न बघा काय आहे, नवव्या अनुसूची संबंधित आहे की नवव्या अनुसूचीसाठी जी काही घटना दुरुस्ती आहे ती कोणती आहे? तर पहिली घटना दुरुस्ती आहे बघा एकोणीसशे एक्कावन्न मध्ये, आणि या पहिल्या घटना दुरुस्तीने घटना दुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेमध्ये नववी जी काही अनुसूची आहे ती काय करण्यात आली होती? घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघूयात. भाषेच्या आधारे राज्याच्या पुनर्रचनेसाठी चार सदस्यीय आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आला होता? एस के दार आयोग यांच्या दार यांच्या अध्यक्षतेखाली हा आयोग जो आहे तो स्थापन करण्यात आलेला होता. त्यानंतर बघा, एकोणीसशे त्रेपन्न मध्ये स्थापन झालेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर अध्यक्ष होते फजल अली. ठीक आहे, फजल अली हे काय आहेत? राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष आपल्याला ठिकाणी सांगता येतात. आन्सर असेल फजल अली. त्यानंतर बघा, भारतात प्रादेशिक परिषद कोण स्थापन करते म्हटलेलं आहे? आन्सर आहे राष्ट्रपती काय करतात? प्रादेशिक परिषदांची स्थापना करतात. राष्ट्रपतींनी स्थापन केलेल्या प्रादेशिक परिषदांचे अध्यक्ष कोण असतात? तर गृहमंत्री असतात. ओके, बघा हे प्रश्न महत्वाचे आहेत. स्थापन कोण करतं? राष्ट्रपती करतात. मग राष्ट्रपतींनी स्थापन केलेल्या प्रादेशिक परिषदांचं अध्यक्षपद कोणाकडे असतं?
तर केंद्रीय गृहमंत्री यांच्याकडे हे अध्यक्षपद आपल्याला पाहायला मिळतं. सध्या भारतात किती प्रादेशिक परिषदा आहेत? तर लक्षात घ्या, पाच प्रादेशिक परिषदा आहेत. कोणत्या? उत्तर प्रादेशिक परिषद, मध्य प्रादेशिक परिषद, पूर्व प्रादेशिक परिषद, पश्चिम आणि दक्षिण प्रादेशिक परिषद अशा पाच प्रादेशिक परिषदा आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतात. यानंतर बघा एकशे एकोणपन्नासावा प्रश्न आहे, संविधानाचा भाग एक कशाशी संबंधित आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. यस, संविधानाचा भाग एक, तर आन्सर काय असेल? केंद्र आणि राज्याचे क्षेत्र याच्याशी संबंधित तो आपल्याला भाग पाहायला मिळतो. आणि राज्यघटनेच्या भाग एक चा उल्लेख कोणत्या कलमात येतो? कलम एक ते चार मध्ये आपल्याला या तरतुदी ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. त्यानंतर बघा प्रश्न काय आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात नागरिकत्वाशी संबंधित तरतुदी आहेत? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, नागरिकत्वाशी संबंधित तरतुदी कोणत्या भागात आहेत? भाग दोन मध्ये आपल्याला नागरिकत्वाशी संबंधित तरतुदी दिलेल्या आहेत. त्यानंतर एकशे बावन्नावा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेने नागरिकांना कोणत्या प्रकारचे नागरिकत्व दिलेलं आहे? तर एकेरी नागरिकत्व दिलेलं आहे. भारतीय राज्यघटनेने इथल्या भारतीय नागरिकांना कोणतं जे काही नागरिकत्व दिलेलं आहे? एकेरी नागरिकत्व. आता एकेरी नागरिकत्व कसं काय, तर लक्षात घ्या, अमेरिका हा जो काही देश आहे तिथं सुद्धा स्टेट आहेत, मग त्यांचं कसं असतं, अमेरिकेचं वेगळं नागरिकत्व, त्याचप्रमाणे राज्य सुद्धा काय करतं त्यांचं, तर नागरिकत्व देतं त्यांना. ठीक आहे, म्हणजे तिकडे दुहेरी नागरिकत्व आहे. मात्र आपण भारतात बघितलं तर महाराष्ट्राचं वेगळं नागरिकत्व आहे का आपल्याला? तर नाही. ठीक आहे, एकेरी नागरिकत्व आहे, ते म्हणजे भारतीय नागरिकत्व आहे. ठीक आहे, हा फरक लक्षात घ्या. त्यामुळं या भारतीय राज्यघटनेनं नागरिकांना कोणत्या प्रकारचं नागरिकत्व दिलं आहे? एकेरी नागरिकत्व दिलं आहे. क्लिअर आहे? पुढे जाऊयात. नागरिकत्व मिळवण्यासाठी सक्षम संस्था कोणती आहे? तर संसद आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा एकशे चौपन्नावा, संविधानाच्या कोणत्या कलमानुसार संसदेला नागरिकत्वाबाबत कायदे करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? तर अनुच्छेद किंवा कलम एकशे अकरा. ठीक आहे, कलम एकशे अकरा हे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा. कलम एकशे अकरा नुसार संविधानाला जर आपण बघितलं, नागरिकत्वाबाबत कायदे करण्याचा अधिकार जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. संविधानाने संसदेला हा अधिकार कलम अकरा नुसार दिला आहे. एकशे पंचावन्न प्रश्न आहे, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न. आता हा सुद्धा प्रश्न होऊ शकतो की नागरिकत्व कायदा कधीचा आहे, तर एकोणीसशे पंचावन्नचा आहे. एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत नोंदणी करून भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी भारतात किती वर्ष वास्तव्य करावं लागतं? बघा किती, सात वर्ष भारतामध्ये घालवावी लागते. त्यावेळेस आपल्याला काय मिळतं, नोंदणी करून भारतीय नागरिकत्व जे आहे ते मिळवता येतं. किती वर्ष? सात वर्ष. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतीय नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न नुसार किती कारणांवर नागरिकत्व दिलं जाऊ शकतं? तर पाच कारणं आहेत, त्या पाच कारणांवर इथं काय केलं जातं, नागरिकत्व जे आहे ते दिलं जातं. मग हे पाच कारणं कोणते आहेत तर कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचे आहेत, नाही तर नाही आले तर मी उद्याच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगून देईन. नेक्स्ट क्वेश्चन बघा, राज्यघटनेच्या कोणत्या भागात मूलभूत अधिकाराशी संबंधित तरतुदी देण्यात आलेल्या आहेत? तर आन्सर काय असेल? भाग तीन मध्ये मूलभूत अधिकारांशी संबंधित तरतुदी ज्या आहेत त्या इथं देण्यात आलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, संविधानाच्या कोणत्या भागाला भारताचा मॅग्ना कार्टा म्हणतात? काय म्हटलं जातं? भारताचा मॅग्ना कार्टा कोणत्या भागाला म्हटलेला आहे? तर भाग तीन यामध्ये काय आहेत तर मूलभूत हक्क आहेत आणि त्यामुळं संविधानाच्या या भाग तीनला भारताचा मॅग्ना कार्टा म्हटलं जातं. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला इथं प्रश्न हा विचारला जाईल. ओके, पुढे जाऊयात आपण. भारतीय राज्यघटनेच्या भाग तीन मध्ये मूलभूत अधिकार दिलेले आहेत. किती मूलभूत अधिकार, किती प्रकारचे? तर सहा प्रकारचे मूलभूत अधिकार या ठिकाणी भाग तीन मध्ये दिले आहेत. नंतरचा प्रश्न बघा, राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात कोणते मूलभूत अधिकार आपोआप संपुष्टात येत नाहीत? काय म्हटलेलं आहे? नाहीत म्हटलंय. तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, प्रश्न काय विचारला जातो आहे नाही हे व्यवस्थित तुम्हाला वाचायचं आहे आणि त्यानुसार याचा आन्सर जे आहे ते द्यायचं आहे. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात कोणते मूलभूत अधिकार आपोआप संपुष्टात येत नाहीत? आन्सर काय असेल? कलम वीस आणि एकवीस हे आपोआप संपुष्टात येत नाहीत. ओके, एकशे साठावा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे आजचा. संविधानात दिलेल्या मूलभूत अधिकारांमध्ये कोणाकडून सुधारणा करता येईल? तर आन्सर काय असेल? संसद. ठीक आहे, संविधानात दिलेल्या मूलभूत अधिकारांमध्ये संसदेद्वारे काय करता येतं तर सुधारणा करता येतात. ठीक आहे, तर ह्या बाबी आपल्या लक्षात घ्यायच्या आहेत. ओके, तर अशा स्वरूपाचे जे काही प्रश्न आहेत ते दररोज आपण अभ्यासणार आहोत. त्यासाठी आपल्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला फॉलो सुद्धा करायचा आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून दररोज तुम्हाला या ठिकाणी एक सराव म्हणून आपण ही सिरीज जी आहे ती सुरू केली आहे आणि अशीच सिरीज तुम्हाला सगळ्या विषयांची सुद्धा भेटणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायचं आहे. आपलं टेलिग्राम पेज सुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तिथून सुद्धा तुम्हाला हे लेक्चर्स जे आहेत ते अवेलेबल होत जातील. ओके, तर थांबूयात आणि भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you so much. जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.